वाढदिवस म्हटलं की शुभेच्छांचा वर्षाव, फुलांचे हार, भेटवस्तू आणि मोठमोठे सोहळे. मात्र पर्यावरणाच्या रक्षणासाठी झपाटलेल्या सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक संदीप तांबे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक मित्र एक झाड असा अनोखा, तितकाच आगळा वेगळा पर्यावरणपूरक उपक्रम हाती घेतला आहे. 2 जून 2025 रोजी आपला वाढदिवस साजरा करत असताना संदीप तांबे यांनी आपल्या सर्व मित्रपरिवार, सहकारी, हितचिंतकांना आवाहन केलं आहे की त्यांनी हार, तुरे, भेटवस्तू न आणता फक्त एक देशी व पर्यावरणपूरक झाडाचं रोप भेट म्हणून द्यावं. या रोपाचे संगोपन संस्थेमार्फत विविध शाळांमध्ये केले जाणार असून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबाबत जागरूकता वाढवण्याचा संकल्प या उपक्रमामागे आहे. वाढदिवस फक्त साजरा न होता तो समाजासाठी काहीतरी सकारात्मक देणारा ठरावा, असा दृष्टिकोन तांबे यांनी या उपक्रमातून मांडला आहे. या उपक्रमाचे आयोजन 2 जून रोजी जनसंपर्क कार्यालय, सातपूर, अंबड लिंक रोड, जाधव संकुलजवळ, पाटील पार्क, सातपूर, नाशिक येथे करण्यात आले आहे. संदीप तांबे यांचा हा उपक्रम पर्यावरणपूरक विचारांचा प्रसार करणारा असून इतरांनाही प्रेरणा देणारा आहे. वाढदिवसाच्या दिवशी झाड लावून त्याचे संगोपन करून पर्यावरण समृद्ध करणे हा एक आदर्श निर्माण करणारे पाऊल आहे.